आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
मॉडेल उर्दू हायस्कूलच्या मुख्याध्यापिका लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात. परभणी शहरातील मॉडेल उर्दू हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सिद्दीकी अहमदी मोहम्मद अब्दुल मजीद यांनी पर्यवेक्षक असलेल्या कर्मचाऱ्यास सहा महिन्याच्या थकीत वेतनातून अठरा हजार रुपये लाचेची मागणी केली. मागणी सिद्ध झाल्यानंतर मुख्याध्यापिका सिद्दीकी अहमदी व लिपिक बुडन खान महबूब खान यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. तसेच दोघांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परभणी शहरातील मॉडेल उर्दू हायस्कूलमध्ये पर्यवेक्षिका यास एप्रिल ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या दरम्यानचे थकीत वेतन मिळाले होते. प्रत्येक महिन्याच्या वेतनातील तीन हजार रुपये प्रमाणे पैसे देण्याची मागणी मुख्याध्यापिका सिद्दीकी अहमदी यांनी केली. सतरा मार्च रोजी मागणी केल्यानंतर अठरा मार्च रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार करण्यात आली. तक्रारीनुसार लाचेची पडताळणी केली असता मुख्याध्यापिका यांनी लाच स्वीकारण्यास होकार दिला. एकोणीस मार्च रोजी लाचेची रक्कम ही लिपिक बुडन खान यांच्याकडे मुख्याध्यापिका सिद्दीकी अहमदी यांनी देण्यास सांगितले. त्यानुसार लाच दिली असता लाच स्वीकारण्यात आली. लाचेची रक्कम स्वीकारल्याबरोबर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी दोघांनाही ताब्यात घेतले. ताब्यात घेतल्यानंतर घराची झडती घेतली असता मुख्याध्यापिका सिद्दीकी अहमदी यांच्या घरी नऊ लाख पन्नास हजारांची रोख रक्कम मिळाली, तर बुडन खान यांच्या घराची झडती घेतली आहे. सदरील कारवाई पोलीस उपअधीक्षक अशोक इप्पर, पोलीस निरीक्षक अल्ताफ मालानी, बसेश्वर जक्की कोरे व कर्मचारी नीलपत्रेवार, सीमा चाटे, अतुल कदम, कल्याण नागरगोजे, श्याम बोधनकर, राम घुले, नामदेव आदमे, जे जे कदम, मरवाडे आदींच्या पथकाने केली. अल्पवयीन मुलीचा विनयभंग करणाऱ्याविरुद्ध बामणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. बसचा पाठलाग केल्यानंतर बसमध्ये मुलगी एकटी आहे पाहून तिचा विनयभंग करण्यात आला. ही घटना अठरा मार्च रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास जिंतूर तालुक्यातील धानोराजवळ घडली. या प्रकरणी बामणी पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीने दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे की आरोपी गणेश रामजी घुगे याने पीडित मुलगी बसमध्ये बसलेल्या वाहनाचा पाठलाग केला. धानोरा येथे एका शाळेजवळ बस पोहोचली असता मुलगी गाडीमध्ये एकटी होती. ते पाहून आरोपीने तिच्या हाताला धरत तिला ओढून बसच्या सीटवर ढकलले. त्यानंतर वाईट उद्देशाने स्पर्श करत तिचा विनयभंग केला. मुलीला चापटाने मारून तिचे मोबाईलमध्ये फोटो काढण्याचा प्रयत्न केला. तसेच तू जर माझे ऐकले नाही तर तुला खतम करून टाकतो असे म्हणत जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी पीडितेने दिलेल्या तक्रारीवरून आरोपी विरोधात बामणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जोंधळे करत आहे.
अज्ञात महिलेकडून मंदिरातील पंधरा हजार रुपयांचा चांदीचा तांबा लंपास. परभणी शहरातील शिवाजीनगर भागात असलेल्या श्री स्वामी समर्थ मंदिरातून पंधरा हजार रुपये किमतीचा चांदीचा तांबा लंपास झाल्याची घटना अठरा मार्च मंगळवार रोजी घडली. याबाबत मंदिराचे सेवक केशव माणिकराव उन्हाळे यांनी नवा मोंढा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे की तक्रारीत नमूद करण्यात आले आहे की अठरा मार्च रोजी ते घरी असताना लक्ष्मण पवार यांनी फोन करून सांगितले की मंदिरात असलेल्या चांदीचा तांबा दिसत नाही. मंदिरात जाऊन मी स्वतः पाहणी केल्यावर माझ्या लक्षात आले की चांदीचा तांबा गायब झाला आहे. मंदिरात असलेली C C T V footage पाहणी केल्यावर असे दिसून आले की एका महिलेने तोंडाला रुमाल लावून मंदिरात देवासमोर ठेवलेल्या पंधरा हजार रुपये किमतीचा तांबा चोरून नेला. महिलेचा तपास करून सुद्धा महिला आढळून आली नाही. सेवक केशव उन्हाळे यांच्या फिर्यादीवरून नवा मोंढा पोलीस ठाण्यात अज्ञात महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सर्वे नंबर चौऱ्याण्णव प्रकरणी जिंतूर मुख्याधिकारी यांनी काढले नोटीस. जिंतूर शहरातील त्या तथाकथित सर्वे नंबर चौऱ्याण्णवमध्ये परभणी येथील सुरेंद्र गेनमल बांठिया यांनी तत्कालीन मुख्याधिकारी प्रदीप जगताप नगरपालिका जिंतूर यांच्याशी संगनमत करून चुकीच्या पद्धतीने कोणत्याही प्रकारची भौतिक सुविधा व ओपन स्पेसची जागा कागदपत्री दर्शवून लेआउट अभियानास मंजूर केले असल्याची तक्रार संजय रामराव आडे, सामाजिक कार्यकर्ते, जिंतूर यांनी केले होते. त्या अनुषंगाने जिल्हा प्रशासन यांनी वेळोवेळी तक्रार दाखल केल्यानुसार जिल्हा प्रशासन अधिकारी तथा नगरपालिका विभाग परभणी यांच्या आदेशाने नगरपालिका जिंतूर यांच्याकडून चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश प्राप्त झाले होते. परंतु यावर कोणतीही प्रकारची चौकशी अहवाल अथवा कारवाई करण्यास नगरपालिका येथील अधिकारी हे धजावत नव्हते. यावेळी तक्रारकर्ते यांनी कारवाई करण्यासंबंधी जोर धरल्या कारणाने व वृत्तपत्रात वृत्त प्रसारित झाल्याने मागील महिन्यात जिंतूर नगरपालिका येथील मिनीनाथ दंडवते यांनी पदभार स्वीकारल्यानंतर भूखंडधारक सुरेंद्र गेनमल बांठिया यांना मागील महिन्यात पत्र देऊन कळविले की सदरील जागेवर येऊन आपण नगरपालिका यांच्याकडे हस्तांतरण करून दिलेले ओपन स्पेसची जागा ही ताब्यात द्यावी असे कळविले होते. त्यानुसार भूखंडधारक सुरेंद्र गेनमल बांठिया यांनी दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी नगरपालिका जिंतूर यांना कळविले की सदर रेखांकनामध्ये खुल्या जागेचा ताबा खरेदी खतामध्ये वर्णन केल्यानुसार दिलेला आहे. खुल्या जागेचा व रस्त्याचा ताबा यापूर्वीच नगरपालिका जिंतूर कार्यालयात संस्थातून करून दिला आहे. तसेच भौतिक व नागरी सुविधा पूर्तता देखील यापूर्वीच केली आहे असा खुलासा स्पष्टपणे कळविले होते. यावर नगरपालिका मुख्याधिकारी मिनीनाथ दंडवते पुन्हा सतरा मार्च रोजी पत्र देऊन पत्रात नमूद केले आहे की ते आपले खुलासा पत्रात केलेल्या दाव्यानुसार प्रत्यक्ष जागेवर वस्तुस्थिती नाही. त्या अर्थी आपण मुक्त रेखांकनातील जमिनीवर किमान नागरी सुविधा, सांडपाण्याची गटर्स, सार्वजनिक दिवाबत्तीची व्यवस्था, अंतर्गत रस्ते योग्य त्या दर्जाची तसेच मोकळा ठेवण्यात आलेल्या भूखंडभोवती कुंपणाची व्यवस्था करणे आवश्यक असून ते रेखांकन धारकास बंधनकारक आहे. सोबत मुक्त प्रकरणी मुख्याधिकारी, सहाय्यक नगर रचनाकार, उपाध्यक्ष भूमी अभिलेख कार्यालय जिंतूर यांचे अधिकारी कर्मचारी यांचे समक्ष येऊन आपण सर्वे नंबर चौऱ्याण्णवच्या ठिकाणाची स्थळ पाहणी करिता उपस्थित राहावे. तसेच आपण आपले प्रतिनिधी या कामी पाठवू नये. दिनांक पंचवीस मार्च मंगळवार रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता उपस्थित राहून आपली बाजू मांडावी असे कळविले आहे. यावरून निष्पन्न होते की भूखंडधारक सुरेंद्र गेंदमल बाठिया यांनी दिलेला खुलासा हा समाधानकारक नसून या स्पष्ट खोटारडे खुलासे सादर केले असल्याचे उघडकीस येत आहे. रोड व नालीचे अर्धवट बांधकाम तत्काळ पूर्ण करण्याची मागणी. सेलू नगरपालिका हद्दीतील बालूर नाका ते Rajiv Gandhi Nagar, Rehman Nagar, college road, D P road व नाली बांधकाम कॉन्क्रीट रोड काम होऊन तीन महिने झाले तरी ही नालीचे अर्धवट काम नवीन व जुन्या नाल्याचे जोडण्यात आले नाही. गल्लीतल्या कॉन्क्रीट रोड जोडण्यात आला नाही व पेवर ब्लॉक पण झाला नाही. न नवीन रोडवर गतिरोधक टाकण्यात यावे. गतिरोधक न टाकल्यामुळे गेल्या महिन्यामध्ये एका तरुणाचा याच रोडवर अपघात होऊन मृत्यू झाला व बोगस कामाची चौकशी करून कंत्राटदार यांच्यावर कारवाई करण्यात यावी. नागरिकांना होणारा त्रास दूर करावा. अर्धवट राहिलेले काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे. मागणी पंधरा दिवसाच्या आत मान्य न करण्यात आली तर सेलू नगरपालिका कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला. टेलिफोन ऑफिसपासून ते मस्जिदपर्यंत पंच्याहत्तर मीटर लांबी नवीन नालीचा बांधकाम करण्यात यावा. अजंठा कॉलनी येथून येणाऱ्या नालीचा पाणी सेलू उपजिल्हा रुग्णालय समोरच्या मस्जिदच्या पाठीमागे जमा होत आहे. दिलेल्या निवेदनावर भाजप अल्पसंख्याक विभागाचे सेलू शहराध्यक्ष पठाण लालू खान, शेख मुख्तार, शेख रफिक भाई यांच्या स्वाक्षऱ्या आहे. ग्राहक दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात चर्चासत्र. जागतिक ग्राहक दिनानिमित्त परभणी जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समिती सभागृहात आज दिनांक एकोणीस मार्च बुधवार रोजी जिल्हा प्रशासनाच्या वतीने ग्राहक हिताचे संरक्षण व जनजागृतीवर मान्यवरांच्या चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाडे, तहसीलदार संदीप राजपुरे, जिल्हा पुरवठा अधिकारी विलास मुसळे आदीसह अधिकारी, कर्मचारी, ग्राहक संरक्षण समिती सदस्य आणि नागरिकांची उपस्थिती होती.
महाबोधी महाविहारचे नियंत्रण बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी आंदोलन. Republican Party of India Athawale गटाचे राज्य संघटक डी एन दाभाडे यांच्या नेतृत्वाखाली परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात आज दिनांक एकोणीस मार्च बुधवार रोजी दुपारी एक ते तीन वाजेच्या दरम्यान एक दिवसीय धरणे आंदोलन करून जिल्हाधिकारी यांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. एकोणीसशे एकोणपन्नासचा व्यवस्थापन अधिनियम त्वरित रद्द करून बिहार राज्यातील महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन बौद्ध संघाकडे सोपविण्यात यावे अशी मागणी केली आहे. यावेळी Republican Party of India Athawale गटाचे राज्य संघटक D N Dabhade, advocate Laxman Bansode, Ranu Waywad, Sheshrao Nand, Shashikant Gawdi, Bhagwan Kamble आदीसह पदाधिकारी मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते. स्वाभिमानी संघटनेच्या वतीने आनंद उत्सव साजरा. आज दिनांक एकोणीस मार्च बुधवार रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटना परभणी जिल्हा यांच्या वतीने फटाके फोडून उच्च न्यायालय मुंबई यांनी दिलेल्या एक रकमी ऊसाची एफ आर पीच्या निर्णयाचे स्वागत करत आनंद व्यक्त केला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, रामप्रसाद गमे, मुंजाभाऊ लोडे, प्रसाद गरुड, सुशील रसाळ, नागेश दुधाटे, राम गोडेगावकर, हनुमान चांगभले, माऊली दुधाटे आदी उपस्थित होते. बांधकाम कामगारांच्या ऑनलाईन पोर्टल समस्या सोडवा शेख उस्मान. आज दिनांक एकोणीस मार्च बुधवार रोजी महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुख्यालय मुंबई येथे बांधकाम कामगारासाठी कल्याणकारी योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी तसेच ऑनलाईन प्रणालीद्वारे राज्यातील बांधकाम कामगारांच्या निर्माण होत असलेल्या विविध समस्यांसंबंधी कामगार मंत्री तथा अध्यक्ष मंडळ मुंबई व सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांना निवेदन महाराष्ट्र राज्य कृती समितीच्या वतीने देण्यात आले. यावेळी परभणी जिल्हाध्यक्ष कॉम्रेड शेख उस्मान शेख इस्माईल यांनी मीडियासमोर ऑनलाईन पोर्टलवर येणाऱ्या समस्याबद्दल खंत व्यक्त केली. यावेळी महाराष्ट्र अध्यक्ष कॉम्रेड शंकर पुजारी यांची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.